दोन मुलांना जन्म दिला, एका घरात राहिल्याशिवाय शक्य नाही, कोर्टाचा धनंजय मुंडेंना झटका. नमस्कार, मी vitthal Holkar आणि तुम्ही पाहत आहात बोल बिंदास यूट्यूब चॅनल. क्षणिक आकर्षण आणि व्यक्तिगत निर्णय काही वेळा सार्वजनिक जीवनावर आणि राजकीय कारकिर्दीवर किती मोठं परिणाम करू शकतात याचं जिवंत उदाहरण म्हणजे धनंजय मुंडे आणि करूणा मुंडे यांच्यातील चालू असलेला संघर्ष. एकीकडे राजकारणातलं यश तर दुसरीकडे वैयक्तिक नातेसंबंधातला गुंतागुंत, यातून बाहेर पडताना दोघांचंही आयुष्य न्यायालयीन वादात अडकून पडलं आहे. कोर्टाने काय निर्णय दिला आणि खरंच पहिली पत्नी कोण, आज आपण हे सगळं स्पष्ट आणि थोडक्यात आणि मुद्देसूद समजून घेणार आहोत. धनंजय मुंडे आणि करूणा मुंडे यांचं नातं एका आश्रमात सुरू झालं. इंदोर येथील भैय्यूजी महाराजांच्या आश्रमात दोघांची पहिली भेट झाली, मैत्री झाली आणि ती हळूहळू प्रेमात रूपांतरित झाली. करूणा मुंडेंच्या मते त्यांनी मंदिरात लग्न केलं होतं. त्या काळात धनंजय मुंडेंचं लग्न राजश्री मुंडे यांच्यासोबत झालेलं होतं. तरी देखील करूणा आणि धनंजय यांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना 2 मुलेही झाली. करूणा मुंडे यांना पहिल्या पत्नीचा दर्जा मिळावा यासाठी त्यांनी न्यायालयात लढा दिला. 5 एप्रिल 2025 रोजी माझगाव कोर्टाने त्यांच्या बाजूने अंतरिम निर्णय दिला. त्यानुसार धनंजय मुंडेंना दरमहा 2 लाख रुपये पोटगी द्यावी लागेल असं ठरवलं. ही पोटगी घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत मंजूर करण्यात आली आहे. धनंजय मुंडेंनी वकिलामार्फत न्यायालयात सांगितलं की 21 मार्च 2001 रोजी त्यांनी राजश्री मुंडे यांच्याशी विधिवत लग्न केलं असून त्यांना 3 मुलं आहेत. पुढे राजकारणात सक्रिय झाल्यानंतर मुंबईत त्यांची करूणा मुंडे यांच्याशी ओळख झाली. त्यांनी करुणाला आपलं वैवाहिक स्टेटस सांगितलं असूनही करुणा यांनी संबंध ठेवण्याची तयारी दर्शवली. या नात्यातून त्यांना 2 मुलं झाली असून त्या मुलांना त्यांनी आपल्या नावाने ओळख दिली आहे. मात्र पुढे करुणा यांनी आर्थिक मागण्या सुरू केल्या असं धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे. वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत करूणा मुंडेंना 2 लाख रुपयाची पोटगी मंजूर केली आहे. मात्र अजूनही करूणा मुंडे या कायदेशीररित्या धनंजय मुंडेंच्या पत्नी आहेत का हे सिद्ध होणं बाकी आहे. न्यायालयाने स्पष्ट केलं की या नात्याचं कायदेशीर मूल्यांकन फॅमिली कोर्ट किंवा योग्य न्यायप्रविष्ट फोरममध्येच होऊ शकतं. या प्रकरणात सत्र न्यायालयाने महत्त्वाचे निरीक्षण नोंदवलं. 2 मुलांना जन्म देणं, एकत्र वास्तव्य करणं, एकमेकांच्या कुटुंबातील हस्तक्षेप हे सगळं पाहता धनंजय आणि करुणा यांचे संबंध लग्नासारखेच होते. त्यामुळे त्यांना दिलेली पोटगी आणि राहणीमान टिकवण्यासाठीचा खर्च योग्य आहे असं मत न्यायालयाने दिलं.
मीडिया मुलाखतीत करुणा मुंडेंनी आपला संघर्ष स्पष्ट केला होता. लग्नासाठीचा विरोध, एकटं पालकत्व, आर्थिक तडजोडी, सामाजिक अपमान या सगळ्या गोष्टींना त्यांनी सामोरं जावं लागलं. त्यामुळेच न्यायालयीन लढा त्यांच्यासाठी प्रतिष्ठेचा प्रश्न झाला होता. या वादात आणखी तेल ओतलं ते संतोष देशमुख खून प्रकरणामुळे. या प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव आल्यामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे त्यांचं खाजगी आयुष्य आणि राजकीय आयुष्य दोन्ही अडचणीत आलं. विरोधकांनी देखील याचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला. भारतामध्ये एकाच वेळी दोन बायका ठेवून लग्न करणं कायद्याने अमान्य आहे. त्यामुळेच करुणा मुंडेंनी मंदिरात लग्न केलं असं म्हणणं पुरेसं नसून ते कायदेशीररित्या सिद्ध करणं गरजेचं आहे. कोर्टाने ही बाब स्पष्ट केली आहे की नातं स्वीकारलं जरी गेलं तरी त्याचं कायदेशीर अस्तित्व सिद्ध करणं अजून बाकी आहे. करुणा मुंडेंना दरमहा पोटगी मिळणार हे निश्चित झालं आहे. पण आता प्रमुख प्रश्न उरतो तो म्हणजे करुणा मुंडे ही आता कायदेशीर पत्नी आहेत का? जर त्यांना पत्नीचा दर्जा मिळाला तर त्या धनंजय मुंडेंच्या संपत्तीमध्ये वाटा मागू शकतात. तसेच मुलाच्या हक्काचीही पुन्हा नव्याने मांडणी होऊ शकते. धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांची ही कहाणी एकाच वेळी प्रेम, फसवणूक, संघर्ष आणि न्याय यांचा मिलाफ आहे. दोघंही आपल्या बाजूने भूमिका घेत आहेत आणि न्यायालय त्या भूमिकांचं विवेचन करत आहे. या प्रकरणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. पुढे काय निर्णय येतो यावरच अनेक प्रश्नांची उत्तरं अवलंबून असतील. तर मित्रांनो, धनंजय मुंडे यांचं आयुष्य म्हणजे एक राजकीय सफर आणि एक वैयक्तिक संघर्ष. करुणा मुंडेंना कोर्टाकडून मिळालेला लग्नासारखा दर्जा, पोटगीचा हक्क आणि न्यायालयीन निरीक्षण या सर्व प्रकरणानं एक गोष्ट मात्र स्पष्ट केली की नातं हे कागदावर असो वा भावनांवर, त्याचा भार आणि जबाबदारी समान असते. तुमचं यावर मत काय आहे? खरंच पहिली पत्नी कोण? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या बोल बिंदास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.